नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील poem truth ही मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. अतिशय सुंदर आणि छान अशी ही कविता कवींनी आपल्यासाठी केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, ट्रूथचा अर्थ होतो सत्य. तर बघा विद्यार्थ्यांनो, ट्रूथ म्हणजे काय? सत्य. तर जे काही सत्य आहे, जे काही खरं आहे, ते काय आहे नेमकं हे आपल्याला या शब्दा या कवितेमधून सांगितलेलं आहे. Sticks and stones may break by my bones, but words can also hurt me. Stones and sticks break only skin, while words are ghosts that haunt me. बघा विद्यार्थ्यांनो, पहिला स्टांजा आपल्याला काय सांगतोय? स्टिक्स अँड स्टोन्स म्हणजे काठ्या आणि दगड हे काय करतात? May break my bones, may break my bones म्हणजे ते फक्त माझ्या हाडांना किंवा बाह्य शरीरावर वार करू शकतात. बट वर्ड्स, पण शब्द, can also hurt me. शब्द काय करतात? नेहमी नेहमीच आपल्या हृदयावर, मनावर इजा करतात. म्हणजे आपण पूर्वीपासून किंवा लहानपणापासून एक गोष्ट ऐकत आलेलो आहोत की शब्द हे शस्त्र असतात. बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. जर तुम्हाला बोलायचं असेल तर प्रत्येकाला विचार करून बोलणं गरजेचं आहे. ठीक आहे. आपण एक वेळा मारलेले वळ सहन करू शकतो, पण बोललेले, ज्यामुळे आपलं मन, हृदय या सगळ्या गोष्टीवर ज्याचा वार होतो ना, ते शब्द खूप कठीण आणि अवघड असतात. Stones and sticks break only skin, while words are ghosts that haunt me. बघा, स्टोन, दगड किंवा काठ्या किंवा जे काही असेल ना, ते फक्त आपल्या शरीरावर, बाह्य आकृतीवर आपल्या वार करू शकतं. वाईल वर्ड्स, पण शब्द हे कशा असतात? एखाद्या भूतासारखे असतात, एखाद्या क्रूर गोष्टीसारखे असतात की ज्यामुळं आपल्या मनावर इजा होते. Slant and crooked the false words shot to pierce and stick inside me. Bats and bricks may each through bones, but words can mor mortify me. बघा, जे शब्द आहेत ना, ते वक्र तलवारीसारखे आहेत, वा वाकड्या अशा तलवारीसारखे आहेत, वक्र आहेत, क्रूर आहेत आणि हे शब्द डायरेक्ट आतमध्ये मनावर जाऊन आपल्या खोल मनावर याचा परिणाम करतात. Bats and bricks may each through bones म्हणजे ज्या काही विटा असतील, दगडं असेल, ज्या काही गोष्टी म्हणजे शरीरावर इजा करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टीमुळं फक्त आपलं शरीर जखमी होतं आणि शरीराला जखम झाली तर ती आपण चांगल्या प्रकारे सहन करू शकतो किंवा त्यावर इलाज पण करू शकतो. पण शब्द जे आहेत ना, शब्द हे शस्त्र असतात आणि ते फूल म्हणजे जर कुणी तुमचा अपमान केला, जर तुम्हाला मॉरिफाईड म्हणजे बघा, make one's feel ashamed.
And uh, embarrassed it. म्हणजे जर कोणी तुम्हाला अपमानित केलं असेल, तुम्हाला वाईट बोलला असेल, तुमच्यावर शब्दाने वार केला असेल, तर तो शब्दाचा वार आपण कधीही विसरू शकत नाही किंवा ते खूप वाईट असतं किंवा त्यामुळं आपलं खूप नुकसानसुद्धा होतं. आपण आपल्याला जर कोणी मनावर वार केले तर आपण पूर्णपणे कोलमडून जातो किंवा आपल्याकडे सहनतेची ताकद राहत नाही. Pain from words has left its scar on mind on mind and hearts that lender tender cuts and bruises now have faded. It's words that I remember. आपण सगळ्या गोष्टी विसरू शकतो, सगळे दुःख विसरू शकतो जे आपल्या बाह्य शरीरावर झालेले आहेत, ज्यामुळे आपल्या बाह्य शरीरावर वार झालेला आहे, अशा गोष्टी आपण विसरू शकतो किंवा कालांतराने त्या जखमा भरून सुद्धा येतात, कारण त्या बाह्य शरीरावर झालेल्या असतात आणि त्यावर आपण विलाज करू शकतो. पण ज्या आपल्या अंतर्मनावर आणि खोल मनावर जखमा झालेल्या आहेत त्या जखमा किंवा ते मन आपण कधीही म्हणजे आपण त्या जखमा किंवा ते घाव जे आहेत ना ते सोसणं आपल्यासाठी अवघड आहे किंवा ते आपल्या कायमस्वरूपी अगदी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या गोष्टी लक्षात राहण्यासारख्या असतात, असं आपल्याला कवींनी सांगितलेलं आहे. आणि कवी आहेत बॅरी वॅडी. तर विद्यार्थ्यांनो, अतिशय सुंदर अशी ही कविता आहे की ज्यामध्ये आपल्याला कोणाशी बोलत असताना कुठल्या पद्धतीने बोलायचं आहे किंवा कुठल्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीसोबत आपण कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे किंवा कोणत्या भाषेत एखाद्या व्यक्तीला आपल्याला बोलायला हवं, हे कवींनी आपल्याला अतिशय सुंदररित्या सांगितलेलं आहे. कारण आता आपण मॅच्युअर होत आहोत, आपल्या शब्दामध्ये आपल्या कृतीमध्ये आपल्याला बदल करणं गरजेचं असतं. म्हणून ही कविता अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये कवींनी आपल्याला सांगितलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सुंदर कवितेसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.